मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. अनेकदा वर्तमानपत्रामध्ये आपण बातम्या वाचत असतो, एखादा अपघात होतो आणि कुणीतरी त्यात बचावतं आणि त्या बातमीचं वर्तमानपत्रांनी दिलेलं शीर्षक असतं, अमुक अमुक ठिकाणी अपघात, देव तारी त्याला कोण मारी. खरं म्हणजे वाचताना आपल्याही ते लक्षात येत नाही आणि हा विचार ज्याला करायचा असतो त्या संपादकाच्या सुद्धा हे लक्षात येत नाही. संपादकांनी हा विचार करून ते शीर्षक द्यायला पाहिजे की एखाद्या अपघातामध्ये जर पंधरा माणसं मेली असतील, एक कुणीतरी लहान मुलगा वाचला असेल तर तो देवतारी त्याला कोण मारी, म्हणजे चौदा माणसं मेली त्याचं दुःख नाही, एक माणूस वाचला त्याचं कौतुक आणि तो देवानी वाचवला. मग विचार करणाऱ्या मेंदूमध्ये ज्याची तर्कबुद्धी शाबूत आहे अशा माणसाला सहज हा प्रश्न पडतो की एका माणसाला जर देवानं वाचवलं असेल तर त्या तेरा किंवा चौदा माणसांना मारलं कोणी, त्यालाही देवानंच मारलं असेल. लहानपणापासून मित्र आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये हे भरलेलं असते, आपल्यावर तसे संस्कार झालेले असतात. जे काही घडलं असेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचा, दैवी शा सामर्थ्याचा, दैवी शक्तीचा संबंध जोडण्याचा हा जो खटाटोप आपण करतो आहोत तो खटाटोप आणि त्याचा संस्कार बालपणापासून आपल्या डोक्यामध्ये झालेला असतो. त्यामुळे ते डोक्यात फिट्ट असते की या जगामध्ये ज्या काही घडामोडी घडतात त्या देवाच्या ईश्वरी शक्तीच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाहीत. आपण अनेकदा असं म्हणतो की देव देव जळी स्थळी काष्टी पाषाणी देव आहे, त्याच्या परवानगीशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही असं आपण सांगत असतो, असं आपण बोलत असतो. याचा अर्थ की देवच सगळं घडवतो. मग आपल्याला हा प्रश्न पडत नाहीत की देव तारी त्याला कोण मारी, एक माणूस वाचला त्याला देवानं वाचवलं, मग इतर लोकं जे मारली ते कुणी मारली, ते का राक्षसांनी मारली का, तीसुद्धा देवानी मारली असतील. असो, आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना असतात, जे मेलेत ते पापी होते वगैरे, किंवा त्यांचं ते तिथपर्यंत आयुष्य होतं. ही सुंदर पळवाट या निमित्ताने निर्माण करून आपण सगळ्यांनी ठेवलेली असते. आपण हा विचार कधी करत नाही की प्रत्यक्षात गजानन महाराजांच्या दर्शनाला जाताना अपघात होतात, लोक मरतात, शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनाला जाताना अपघात होतात, लोक मरतात, पंढरपूरच्या वारीत लोक मरतात, वैष्णोदेवीला जाताना लोक मरतात, केदारनाथ बद्रीनाथला लोक जाताना मरतात. आपल्या सगळ्यांच्या संस्कारानुसार आपण असं समजतो की त्या त्या ठिकाणी मृत्यू म्हणजे थेट मोक्ष, अगदी स्वर्गाचं द्वार तुमच्यासाठी खुलं झालं. हे जेव्हा हात पुरत नाहीत तेव्हा अंगूर खट्टे हे असं म्हणतात, त्या पद्धतीचे ह्या पळवाटा असतात. त्याच्यामुळे तर्क करणाऱ्या माणसाच्या डोक्यामध्ये हा हे प्रश्न निर्माण झाले पाहिजेत. देवतारी त्याला कोण मारी? एका माणसाला जर देवानं वाचवलं असेल तर इतर माणसांना मारलं कुणी? हा तर्क, ही विचारशक्ती प्रत्येकाच्या मेंदूमध्ये शाबूत असते, प्रत्येकाला करता येते. परंतु दीर्घकाळ आपण ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, देवाच्या क्षेत्रामध्ये आपण ते वापरतच नाही. अनेक धर्मांमध्ये जसं सांगितलं जातं की या अकल का इस्तेमाल मत करना, स अध्यात्मात असं सांगितलं जाते की चिकित्सा करू नका, अढळ श्रद्धा ठेवा, चिकित्सा करू नका, शंका उत्पन्न करू नका, म्हणजे थट्टा करू नका असं सांगितलं जाते. थट्टा करणं म्हणजे अप्रत्यक्ष चिकित्सा करणं. एखादी गोष्ट धार्मिक ठिकाणी घडत असेल, बुवाबाबांनी सांगितलं असेल, आपल्या आध्यात्मिक गुरुनं घरी सांगितली असेल, तर लहान मुलंसुद्धा अमुक एखादी गोष्ट का करायची हा प्रश्न जेव्हा विचारतात तेव्हा आईवडील त्याला सांगतात की गप्प बैस, तुला काही कळत नाही. म्हणजे चिकित्सा करायची नसते. तुमच्या डोक्या तुमच्या माझ्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण होऊ नये. चिकित्सा निर्माण होण्यासाठी, चिकित्सा करण्यासाठी सकारात्मक वातावरण तयारच होऊ नये, ती जमीनच तयार होऊ नये, या पद्धतीचा संस्कार लहानपणापासून आपल्यावर केलेला असतो. ज्या कुटुंबामध्ये चिकित्सा करण्यासाठी, प्रश्न विचारण्यासाठी पु पुरेसं मुबलक स्वातंत्र्य मुलांना दिलेलं असते, त्या घरातली मुलं चिकित्सक बनतात आणि अंधश्रद्धांना बळी पडत नाहीत. परंतु इथे मात्र वेगळं असतं. अपघातातल्या बातम्या वाचतो आपण की देवतारी त्याला कोण मारी. प्राध्यापक श्याम मानवांनी या घटनेचं मोठं सुंदर वर्णन केलेलं आहे. बघा श्याम मानव काय म्हणतात ते.
एका सुमो गाडीमध्ये बसून दहा लोक शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनाला जात होते. रस्त्यामध्ये भीषण अपघात झाला. गाडीचा पार चेंदामेंदा झाला. गाडीतल्या दहा लोकांपैकी नऊ लोक ऑन the spot मेले. एक वाचला, देव तारी त्याला कोण मारे. ही बातमी लिहिताना आमच्या कोणाच्याच डोक्यामध्ये ही येत नाही, छापताना आमच्या संपादकाच्या डोक्यात येत नाही की या एका माणसाला जर देवाने वाचवलं तर नऊ माणसांना मारलं कोणी? कारण गाडीमध्ये दहा लोक होते, नऊ लोक ऑन the spot मेले, हे मारले कोणी? देवाने जर एका माणसाला वाचवलं असेल तर बाकीच्या नऊ माणसांना का नाही वाचवलं? हा मुद्दाच आपल्या डोक्यामध्ये येत नाही.
कारण थोडी जरी आपण तर्कबुद्धी वापरली तरी दोनपैकी एक गोष्ट खरी असू शकते. एक तर नऊ माणसं देवानी मारली आणि एकाला वाचवलं, किंवा या अपघातामध्ये देवाचा काहीही संबंध नाही. मानवी चुकीमुळे अपघात झाला आणि अपघाताने नऊ माणसं मेली आणि अपघातामध्ये एक माणूस वाचला. आयदर देवाने नऊ मारली आणि एक वाचवला, ऑर हे सगळं अपघातात घडलं. या दोनपैकी कोणतं तरी एक सत्य आहे. पण आपण दोन्हीच्या मिक्सवर विश्वास ठेवतो, कारण त्या पद्धतीचा संस्कार तुमच्या माझ्यावर झालेला असतो.